एकाच मिशन, एकाच मिशन, एकाच मिशन.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन, एकच मिशन.
जुनी पेन्शन. जुनी पेन्शन.
आज 14 डिसेंबर 2023 रोजी मध्यवर्ती कर्मचारी संघटना व संलग्नित सर्व संघटना ह्या एकत्र येऊन 14 डिसेंबर रोजी आज विविध कार्यालयासमोर यामध्ये संपात सहभागी झालेलो आहोत. तर हा संप जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी ह्या प्रमुख मागणीसाठी आम्ही वारंवार शासनाकडे यापूर्वी पाठपुरावा केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या धोरण अवलंबून यामध्ये बाईक रॅली असेल, मोर्चा असतील, धरणे आंदोलनं असतील, असे विविध मार्गाचा अवलंब करून आम्ही सरकारकडे यापूर्वी मागण्या मांडलेल्या आहे. परंतु सरकार निगरगट्टपणे आम्हाला यापासून हातावर तुरी देण्याचं काम करत आहे. त्यामुळे माझी एकच मागणी आहे की जोपर्यंत हा संप, जोपर्यंत आमच्या मागण्या जुनी पेन्शन योजना आम्हाला पूर्ववत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही संपामध्ये सहभागी आहोत आणि हा संप बेमुदत असाच चालू राहणार आहे.
आज 14 डिसेंबर रोजी आम्ही सर्व ग्रामसेवक DNX 36 शाखा भोकरदन हे संपामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात हा संप या ठिकाणी केला जात आहे. वारंवार शासनाकडे पाठपुरावा करून मागण्या करूनसुद्धा शासनाने या जुन्या पेन्शन योजनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे आणि जुनी पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांसाठी एक भविष्यातली काठी आहे आणि तीच आमच्यापासून हिरावली जात आहे. तेव्हा आम्ही सर्व संघटनाने ठरवलेलं आहे, जोपर्यंत शासन पूर्वावत जुनी पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत आमचा हा संप असाच चालू राहणार आहे. धन्यवाद.
जुनी पेन्शन म्हणजे काय?
अगोदर शासनाने 2005 पूर्वीचे जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी जी पेन्शन योजना लागू केली आहे तिला OPS म्हटलं जातं, ओल्ड पेन्शन स्कीम. आणि त्यानंतर शासनाने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करून 2005 नंतर जे कर्मचारी नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांनी नवीन पेन्शन योजना लागू करून पूर्वीच्या पेन्शन आणि नवीन पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे, जे की कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचे नाहीत. त्यामुळे आमची प्रमुख मागणी हीच आहे की जुनी पेन्शन योजना त्यांनी पूर्वलक्षी प्रभावाने आम्हाला लागू करावी आणि आमच्या मागणीवर सकारात्मक विचार करून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.